नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक 12, लिंगरूपाचे कारण, हाटकेश्वराची उत्पत्ती. श्री गणेशाय नमः. ऋषी म्हणाले, सूतजी, व्यासांच्या कृपेने तुम्ही सर्वज्ञ झालेले आहात. तुम्हाला माहीत नाही असे या जगात काहीही नाही. म्हणून आम्ही तुम्हाला असे विचारू इच्छितो की या जगात तुम्ही वर्णन केलेल्या लिंगाचीच पूजा होते की इतरही लिंगे पूजनीय आहेत? तसेच आम्ही असेही ऐकले आहे की शिवप्रिया पार्वती हीच बाणरूप झालेली आहे. त्यामागे काय कारण आहे? या बाबतीत तुम्हाला काही माहिती असेल तर अवश्य सांगा. सूत म्हणाले, श्रेष्ठ ब्राह्मणांनो, एका कल्पात घडलेला हा प्रसंग मी व्यास महर्षींकडून ऐकला आहे, तो तुम्हाला सांगतो. प्राचीन काळी दारुवनात अनेक शिवभक्त ऋषी राहत होते. ते शिवजींचे त्रिकाळ पूजन करत असत. अनेक प्रकारच्या स्तोत्रांनी त्यांची स्तुती करत असत, त्यांचे ध्यान करत असत. एके दिवशी ते ऋषी समिधा आणण्यासाठी वनात गेले होते. तेव्हा शिवजींनी त्यांच्या कल्याणार्थ एक विचित्र लीला केली. ते विकट रूप धारण करून त्यांच्या आश्रमांपाशी आले. त्यांचे विभूतीने भूषित, अत्यंत तेजस्वी, हाती ज्योतिर्लिंग घेतलेले आणि कामुकांप्रमाणे चेष्टा करणारे दिगंबर स्वरूप पाहून ऋषी स्त्रियांना मोठे आश्चर्य वाटले. त्याही कामव्याकुळ होऊन एकमेकींना आलिंगन देऊ लागल्या. थोड्या वेळाने सर्व ऋषी आश्रमात परतले. आपल्या स्त्रियांचे विरुद्ध रूप आणि त्यांचे विचित्र वर्तन पाहून त्यांना फार दुःख झाले. त्यांनी दिगंबर स्वरूपातील त्या विकट पुरुषाला पाहिले. ही सर्व त्याचीच करणी आहे हे जाणून त्यांना राग आला. त्यांनी विचारले, तू कोण आहेस? येथे कशासाठी आला आहेस? पण त्याने काहीही उत्तर दिले नाही. त्यामुळे त्यांना अधिकच संताप आला. ते म्हणाले, तू वेदमार्गाचा लोप करणारा आणि विरुद्ध कार्य करणारा आहेस. तुझ्यासारख्याने शिवलिंग धारण करणे कदापि योग्य नाही. ते भूमीवर गळून पडेल. तेव्हा अद्भुतधारी शिवजींच्या हातातील दिव्यलिंग तात्काळ खाली पडले आणि अग्निसमान प्रज्वलित होऊन सर्व काही जाळत सुटले. ते कोठेही स्थिर राहिले नाही. पाताळ, स्वर्ग आदी ज्या ज्या ठिकाणी ते गेले तेथे तेथे सर्व जाळूनच टाकले. त्यामुळे त्रैलोक्यात मोठा हाहाकार झाला. देव, मानव, ऋषी आणि मुनी अत्यंत दुःखी झाले. व्याकुळ होऊन तडफडू लागले. हा प्रकार पाहून दारुवनातले ऋषी फार व्यथित झाले. ते ब्रह्माजींना शरण गेले. त्यांना नमस्कार केला व घडलेली सर्व हकीकत निवेदन केली. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, ब्राह्मणांनो, अज्ञानी लोकांनी असे काही केले असते तर मी काही बोललो नसतो, पण तुम्ही ज्ञानी आहात म्हणून तुमच्याकडून हे निंद्य कर्म घडले याचेच मला नवल वाटत आहे. भगवान शिवजींना विरोध करून आपले कल्याण होईल असे कोणी समजू नये.
जो मनुष्य मध्यान्ह समयी आलेल्या अतिथीचा सत्कार करत नाही तो अतिथी त्याचे पुण्य हरण करतो, आपले पाप त्याला देऊन निघून जातो. येथे साक्षात शिवजीच अतिथी म्हणून आले होते, पण तुम्ही त्यांना ओळखले नाही आणि त्यांच्या हातातील दिव्यलिंग खाली पडेल असे बोलून मोकळे झालात. आता जोपर्यंत ते शुभलिंग कोठे स्थिर होत नाही तोपर्यंत ते त्रैलोक्याला जाळतच राहणार यात शंका नाही. ते ऐकून ऋषी भयभीत झाले. ते म्हणाले, ब्रह्मन, आमच्याकडून खरोखरच फार मोठा प्रमाद घडला आहे. आता आम्ही काय करावे ते सांगा. ब्रह्माजी म्हणाले, ऋषींनो, तुम्ही जगाच्या हितासाठी जगदंबा पार्वतीची आराधना करा. मग शिवप्रभूंची प्रार्थना करा. गिरिजेने योनी रूप धारण केले तरच ते ज्योतिर्लिंग स्थिर होईल. आता मी तुम्हाला एक विधी सांगतो, तो लक्षपूर्वक ऐका. त्या विधीनुसार आराधना केल्याने पार्वती तुमच्यावर प्रसन्न होईल. शास्त्राला अनुसरून अष्टदल कमळ काढा, त्यावर एक घट स्थापन करा. त्यात दुर्वा, जवाचे अंकुर व तीर्थातील जल घाला. तो कुंभ वेदमंत्रांनी अभिमंत्रित करा. शिवजींचे स्मरण करून त्या घटाची शास्त्रोक्त पूजा करा. त्यातील जलाने त्या शिवलिंगाला शतरुद्रीय मंत्रांनी अभिषेक करा. मग त्याच मंत्रांनी मार्जन करा. योनिरूपा गिरिजा व बाणाची स्थापना करा. त्यावर लिंगाची स्थापना करा. त्याच्यावर पुन्हा मार्जन करा. चंदन, सुगंधी फुले, धूप, दीप व नैवेद्य हे पंचोपचार अर्पण करून त्याची पूजा करा. शिवलिंगाला नमस्कार करून त्याची स्तुती करा. त्याचा जय जयकार करून पुढील प्रमाणे प्रार्थना करा. हे शिवप्रभू, तुम्ही देवांचेही देव आहात. संपूर्ण विश्वाला आनंद देणारे आहात. तुम्ही अविनाशी आहात, महेश्वर आहात, या जगाचे आदी कारण आहात. तुम्हीच उत्पत्ती, स्थिती, लय करते आहात. सर्वांच्या अंतर्यामी वास करणारे आहात. आमच्या अपराधांना क्षमा करून शांत व्हा. लोकांवर दया करून त्यांचे पालन करा. याप्रमाणे तुम्ही सर्व गोष्टी भावभक्तीने करा, म्हणजे जे शिवलिंग शांत व स्थिर होईल. त्रैलोक्यातील उत्पात थांबतील व सर्वांना सुख मिळेल. ब्रह्माजींचे बोलणे ऐकून त्या ऋषींना मोठे समाधान वाटले. ते शिवजींना शरण गेले. परमभक्तीने त्यांची पूजा केली, त्यांचा सत्कार केला. त्यामुळे भक्तवत्सल शिवप्रभू प्रसन्न झाले. ते म्हणाले, ऋषींनो, माझे ज्योतिर्लिंग योनी रूपाने धारण केले तरच ते स्थिर होईल आणि सर्व लोकांना सुख मिळेल. माझे ज्योतिर्लिंग धारण करण्यास फक्त पार्वतीच समर्थ आहे. तिने धारण केल्यावर ते तात्काळ शांत होईल. त्याप्रमाणे ऋषींनी ब्रह्माजींनी सांगितलेल्या विधीनुसार देवी पार्वतीची व शिवजींची आराधना केली. त्या पूजनाने प्रसन्न झालेली पार्वती योनी रूपाने स्थित झाली.
ऋषींनी ती शिवजींच्या ज्योतिर्लिंगाची विधिपूर्वक स्थापना केली. तेव्हा ते शांत व स्थिर झाले. ते पाहून सर्वांना मोठा आनंद झाला. जगात सुखशांती नांदू लागली. ब्रह्मा, विष्णू आदी देवांनी, श्रेष्ठ ऋषींनी आणि त्रैलोक्यातील सर्व मान्यवरांनी त्या ज्योतिर्लिंगाची विशेष पूजा केली. शिव पार्वतीची प्रतिमा असलेले ते दिव्य ज्योतिर्लिंग हाटकेश नावाने त्रिखंडात प्रसिद्ध झाले. त्यात शिव हा पुरुष आहे आणि पार्वती ही प्रकृती आहे. या शिवलिंगाचे पूजन केल्याने लोकांना सर्व प्रकारचे सुख प्राप्त होते. ते दिव्यलिंग इहलोकी समृद्धी व परलोकी परमगती म्हणजे मोक्ष देणारे आहे. अध्याय 12वा समाप्त.